तर मला सांगा, शेळी पालन बंदिस्त होऊ शकते का?
हो, होऊ शकते.
होऊ शकते.
हा.
तुमच्या अनुभवातून तुम्ही केलं
हो हो केलं बी पण झालं सक्सेस.
असं का?
हा.
बर, मग दिवसातून किती वेळ सोडता चारायला?
आम्ही यायला चारायला सोडत नाही, दोन वेळेस खायला टाकतो.
दोन वेळेस खायला टाकता बस.
हा, आणि सकाळ संध्याकाळी एकदा तीनदा,
बर, म्हणजे शेळी पालन बंदिस्त होऊ शकते.
दोनदा पाणी पाहिजे होतं.
तर शेतकरी मित्रांनो, यांचा बघू शकता शेती जोड व्यवसाय शेळी पालन पण आहे. यांच्याकडे जनावर पण आहेत, दहा बारा ते जनावर आहेत, अं, दुग्ध व्यवसाय पण आहे आणि शेळी पालन पण आहे. तर आता शेळी पालनाविषयी यांच्याकडे जाणून घेऊया. तर अं, मला सांगा, आता आपल्याकडे किती शेळ्या आता?
आता आठ आहे का?
आठ.
हम्म.
बरं बरं, अं, तुमचं एकदा पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
शिवाजी देवदासराव वाघमारे, राहणार कानेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
बरं, तर मग शेळी पालनाला सुरुवात कधी केली आपण?
एक घेतली होती दोन हजार एकवीस ला.
एक का?
हो, एक किलो हे पलीकडली.
बरं बरं बरं
एकी पासून इतक्या झाल्या, नऊ पिल्ले ऐकले मी तेरा तेरा हजाराप्रमाणे बोकडे.
बरं, त्या एका शेळीपासून.
हम्म. एका शेळी हम्म.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा एकच उद्देश आहे की इथं यांच्याकडे चार म्हशी जनावर आहेत, दुग्ध व्यवसाय पण करतात. आणि आपल्याकडे शेती किती आहे म्हणजे?
शेती सगळी आहे पंधरा एकर.
बरं, तर एवढी सांभाळून पण यांना एक अं, मेहनत घेण्याची इच्छा आहे आणि हे बघू शकता कशा प्रकारे शेळी पालन पण करतात. आणि शेळी पालनामध्ये एक पासून सुरुवात केली तर तुम्ही आता ते तेवढं उत्पन्न घेतलं म्हणाले आहे की नाही विकत, तर मग शेळ्याचं नियोजन कसं करता तुम्ही एवढं व्याप कामाचं असून?
हम्म. बांधव आता काय पहाटे यायला खाया टाकतो, संध्याकाळी कटर मशीन केलेलं कटर कुट्टी टाकतो.
हा, बरं, जनावरासोबत.
दोनच टाइम. हो, जनावराला टाकतो ते यायला टाकतो.
आणि असं का?
हम्म.
आणि हे अं, आता बंदिस्त बांधून आणि मधामध्ये.
मधामध्ये बांधून.
बर, मग काय यायला रोग वगैरे?
हम्म. नाही नाही, काहीच नाही, रोग नाही याला, कोणती बॉटल नाही, काहीच नाही.
काहीच नाही, आपलं गावरान पद्धतीने.
हा, गावरान पद्धती.
बर, आणि मग काय अं, हे एखादं पिल्लू वगैरे आजपर्यंत काय दगावलं काय?
नाही नाही, आतापर्यंत एक दगावलं नाही, फक्त एकदा एक गाभडली शेळी फक्त.
का बोलली?
हा, ती काहीतरी पाणी फिनी काहीतरी पिलं होतं तिने आणि कवळी गाभा गेली होती.
हा, बर, मग याला काही चाऱ्याला सोडता का चारा?
नाही नाही, चारायला सोडत नाही, बांधून.
बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता यांच्या मग एवढा व्याप असून पण यांनी एक साईड बिझनेस म्हणून पण शेळी पालन अं, केला आणि त्याच्यातून पण यांनी उत्पन्न पण घेतलेलं आहे.
हम्म.
आणि अं, आता याच्यातला गाभण किती आता काय इलेल्या सगळे?
आता याच्यातले दोन इलेले आता आणि बाकीच्या गाभा गेले, या बोकड्यानं गेले.
हा, बरं, ते तू घरचाच बोकडे.
हो.
बर, तर मग एकंदरीत आम्हाला एक गोष्ट सांगा की बुवा आता एवढं कुठं हे करू नये, एका एक जर शेळी बाळगली तर किती उत्पन्न होऊ शकते एक अंदाजित आपल्या वर्षात?
एका शेळीचं एका शेळीचं एका वर्षामध्ये चाळीस हजार व्हायले, वीस हजार.
हं? बरं,
आता आमचं तर दहा हजाराच्या वरीच जिंकलं, पण कमीत कमी पाच पाच हजाराला धरलं तरी बी के वीस हजार तर होते कमीत कमी.
हा, एका शेळीपासून आहे की नाही?
हम्म.
तर मग एक शेळी
शेळीला शेळी शिल्लक राहिली वीस हजार देऊन.
बरं, आपलं मुद्दलला मुद्दल.
हो.
तर ही एक शेळी तुम्ही घेतली होती, ती किती घेतली होती पहिल्यांदा?
पाच हजाराला घेतली.
पाच हजारला.
हम्म.
म्हणजे असं करायचं म्हणून घेतली होती अशी घ्यावा?
नाही ना, बाळगायची म्हणूनच घेतली होती. ती वाढलं, वाढीत वाढीत बकरे बकरे इकली, पाठी पाठी ठेवली.
बरं बरं.
हम्म.
आता त्या पिल्ल्यामध्ये आपल्याकडे काय आहे? पाठी आहे का बकरी?
याच्यामध्ये मोठं बोकड एक आहे आणि त्या बारक्यामध्ये एक बोकड आहे, बाकी सगळ्या पाठीच होता.
हा, बरं. मग आता हे शेळ्या आता काय वाढवायचा विचार आहे काय?
नाही नाही, याला वाढवायचं म्हणजे बकरे विकायचे, शेळ्या ठेवायच्या, पिल्ले ठेवायचे.
बरं.
हम्म.
नाही म्हणलो आता एवढा व्याप आहे तुमच्या मागं, तर म्हणजे शेळ्या काही कमी करायच्या का दोन ठेवायच्या?
नाही, कमी नाही करायच्या, बोकडे फक्त विकायची. याचं वाढायचं तर वाढू द्या.
म्हणजे थोडंफार मोठं करायचा विचार आहे भविष्यात.
हो हो, आहे मोठं करायचं, पण माणसाअभावी दोघंच आहो ना आम्ही.
हो हो ना. हो, तर भविष्यात समजा इथं बंदिस्त शेळीपालन होऊ शकते आहे असं का?
हम्म. हो हो, इकडे चालला विचार. हम्म.
इकडं बंदिस्त शेळीपालन आहे की नाही?
हम्म.
हे टाकी पण पाण्याची ठेवलेली वाटायला.
हो हो.
आणि यायला काही औषध वगैरे तुम्ही?
नाही नाही, औषध काहीच नाही.
काहीच नाही.
हम्म. जताची गोळी नाही, काहीच नाही शेतात असल्या.